शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सक्षम आणि दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाखाली शिवसेनेकडून महिला सन्मान आणि सबलीकरणाचा एक सकारात्मक उपक्रम राबवण्यात आलाय. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती आणि महिला मुक्ती दिनाचे औचित्य साधत शिवसेनेचे उपनेते तसेच शिवसेना आदिवासी समाज महाराष्ट्राचे अध्यक्ष जगदीश भगवान धोडी यांसह संपर्क प्रमुख वैभव संखे, ॲडव्होकेट कल्पेश धोडी आणि सागर धोडी यांच्या पुढाकाराने शिवसेना लाडकी महिला कार्यकर्तींसाठी वणी येथील सप्तशृंगी देवीचे भक्तिभावपूर्ण देवदर्शन आयोजित करण्यात आले होते. ग्रामीण भागातील महिलांना कुटुंब, शेती, मजुरी आणि घरकामाच्या जबाबदाऱ्यांमुळे स्वतःसाठी वेळ काढणे कठीण असते. सकाळपासून संध्याकाळपर्यंत अखंड परिश्रम करणाऱ्या महिलांसाठी पर्यटन किंवा देवदर्शन हे अनेकदा अपूर्ण स्वप्नच राहते. मात्र महिलांनी व्यक्त केलेल्या इच्छेला प्राधान्य देत शिवसेनेच्या नेतृत्वाने हा उपक्रम प्रत्यक्षात उतरवला. यावेळी देवदर्शन सहलीदरम्यान महिलांसाठी चहा, नाश्ता, दुपारचे जेवण, वनभोजन, सप्तशृंगी देवीचे दर्शन आणि परिसर पर्यटन पर्यटनाची सुसूत्र व नियोजनबद्ध व्यवस्था करण्यात आली. या उपक्रमातून महिलांच्या श्रद्धेला सामाजिक सहभागाची जोड देण्यात आली असून महिलांच्या सन्मान, सबलीकरण आणि आत्मविश्वास वाढवण्याचा प्रयत्न करण्यात आला. श्रद्धा, सेवा आणि संघटनात्मक बांधिलकी यांचे दर्शन घडवणारा हा उपक्रम ठरला असून या संवेदनशील आयोजनाबद्दल महिला वर्गातून शिवसेनेच्या नेत्यांचे कौतुक होताना दिसते. महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि समाधान या उपक्रमाचा यशस्वी साक्ष देते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती आणि महिला मुक्ती दिनाचे औचित्य साधत शिवसेनेचे उपनेते तसेच शिवसेना आदिवासी समाज महाराष्ट्राचे अध्यक्ष जगदीश भगवान धोडी यांसह संपर्क प्रमुख वैभव संखे, ॲडव्होकेट कल्पेश धोडी आणि सागर धोडी यांच्या पुढाकाराने शिवसेना लाडकी महिला कार्यकर्तींसाठी वणी येथील सप्तशृंगी देवीचे भक्तिभावपूर्ण देवदर्शन आयोजित करण्यात आले होते.